नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. युनेस्कोच्या यादीत महाराष्ट्रातील किल्ल्यांचा समावेश करण्यात आल्यानंतर राज ठाकरे यांनी केली ही अपेक्षा. युनेस्कोच्या यादीत महाराष्ट्रातील एकूण अकरा किल्ल्यांचा समावेश करण्यात आल्यानंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी एक ट्विट केलंय. राज्यातील अकरा किल्ल्यांचं किमान नीट संवर्धन होईल अशी अपेक्षा व्यक्त करत केवळ आनंद साजरा करू नये तर सरकारनं जबाबदारीचं भान ठेवावं असं राज ठाकरे यांनी म्हटलंय. कोणतीही जात धर्म न पाहता सर्वप्रथम या गड किल्ल्यांवरची जी काही अनधिकृत बांधकाम आहे ती तात्काळ पाडून टाका अशी मागणीही राज ठाकरेंनी केली आहे. राज ठाकरे आपल्या पोस्टमध्ये म्हणाले, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेल्या बारा किल्ल्यांना युनेस्कोनं जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिला आहे. ही अतिशय आनंदाची बाब आहे. आता राज्य सरकारला या किल्ल्याच्या संवर्धनासाठी निधी उपलब्ध होईल आणि राज्यानं देखील उत्तम निधी उपलब्ध करून द्यावा. आतापर्यंतच्या एकूण एक सरकारनं गड किल्ल्यांची जी दुरावस्था करून ठेवली होती त्यामुळे जगाला बोलावून हे किल्ले दाखवावे, आपल्या महाराजांचं महाराष्ट्राचं वैभव दाखवावं अशी परिस्थिती नव्हती. ती आता बदलेल अशी आशा व्यक्त करतो. फक्त सरकारला एक आठवण करून द्यावीशी वाटते, ती म्हणजे युनेस्कोनं जागतिक वारसा दर्जा दिला म्हणून युनेस्को सारख्या संस्थांना गृहीत धरता येत नाही. जर निकष नीट नाही पाळले तर युनेस्को हा दर्जा काढून घेतो. याची आतापर्यंतची दोनच उदाहरणं आहेत, पण ती आहेत ही विसरू नका.